फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांती, तर माझ्याकडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इथं चालू आहे आता मस्त रांगोळी काढायचं काम. काय रांगोळी काढताय का? पतंग, पतंगाची रांगोळी काढतायत अनुष्का आणि तनू. कोणते कोणते कलर भरणार आहे? हो का? तर चला, रांगोळी झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते.
करते पूजा, चालू आहे पूजा. देवांना आंघोळ घातले आणि आता फुल ठेवले मी तिकडे चालू. इकडे चालू आहे यांची तयारी.
चालू आहे आता नाश्ता,
हम्म. काय बनवू राहिली?
स्वयंपाक सगळी झाली सोड. आज पुरणपोळी बनवायची, डाळ शिजायला टाकली, नाश्त्याला फोडणीचा पाते गुळवणी टाकले.
इकडे झालंय चालू आता. इकडे चालू आहे आता कुरडया तळायचं.
कुरड्या तळायचं काम चालू आहे. पप्पा येतील साडेबारा वाजत आले. अजून नैवेद्य बनवायचे, पण वाटून ठेवलंय.
थांब.
दीदीचा मेकअप चाललाय.
पप्पा आता आठ नऊ दहा तेरा मिनिटात तिथं पोहोचतील.
हा झाला आता स्वयंपाक. भजी काढले, पहिले पोळ्या काढायच्या.
तीन
दोन सहा
सात आठ नऊ तेरा नाही, सॉरी तेरा बोललो मी. आठ मिनिटात पोहोचून जातील. चटका बसलेला आहे इथं. इकडं चालू आहे मेकअप. अय अय पीछे तो देखो दफा हूँ.
फ्रेंड्स, आता आलोय मी घरी जेवायला. तर इकडं मस्त पैकी आज सणाचे नटून थटून दादूचा ड्रेस, वाव किती छान आहे. तर इकडं आता अनुष्का दीदीने पण खूप छान मेकअप केला आहे. वाव काय ड्रेस आहे, छान छान. मुलं आज लय नटले बाबा संक्रांतीची. दादूचं तर काय मस्तपैकी चैन बिन, सोन्याची चैन आहे दादूला. वाव. इकडं अनुष्का दीदीचा मेकअप. इकडं सुरेखाचं तर काय आज संक्रांतीला साडी घालायची होती, ब्लाऊजच अर्धा राहिला शिवायचा.
तन्नू दीदी काय दिसना, तन्नू टन्नू. आता बघा जेवायला आलेलो आहे, पण सुरेखाचा स्वयंपाक अजून अर्धा वटच आहे.
झालाय, फक्त पोळे राहिले, निवद राहिले.
हा का?
हा.
बापरे बापरे. वाव, तनू दीदी पण आली इकडून. इकडून मस्तपैकी भजे झालेले, गरमागरम भजे.
सोनू दीदीचं आवरलंय. हा, पोळ्या
तर इकडं आता कुरडया पण झालेलं आहे, पुरण वाटून झालेलं आहे, बरंचसं काम उरकलंय.
पोळ्या राहिल्या फक्त नैवेद्य.
इकडं रस्सी पण झालेली आहे.
हा, भात झालाय, आमटी पोळ्या नाही गुळव.
वाव, सार पण. इकडं गुळवणी पण झालेलं आहे, इकडं राईस पण झालेला आहे, सगळं झालेलं आहे.
चालते का सोनू?
आता तनू दीदी पण नटून थटून आहे. सगळ्या मुली आज नटलेल्या आहे एकदम नटून थटून.
मग आज संक्रांत आहे, पण आम्हाला प्यायला
संक्रांतीचा वर्षाचा पहिला सण नाही का संक्रांतीचा.
मग मीच राहिले ना त्याची, राहिलं ना.
व्यवसायाला जायचंय ना, मंदिरात जायचंय ना?
हा, जाऊ ना मग तुम्ही आलो.
हा, मग घेऊन जाईन तुला.
पतंग घ्यायचंय.
या तुम्ही आणा.
यशला पतंग घ्यायचा आहे आज मुलांना. अनुष्का दीदीचा मेकअप तर खूपच छान आहे आजचा,
आया आया.
अयो, एकच नंबर. मागवा अंगावर उडण.
एक नंबर दिसते साडीवर.
साडी नाही ती.
मग आज लय नटल्या पोरी. दाखवा एकदा चेहरा दाखवा इकडं आम्हाला.
मला झोप आली.
तर तो लिपस्टिक नाही लावल्या तर
लिपस्टिक लावली का?
मटण टाकत नाही लावल्या.
हम्म.
आणि नाही निघले लावते ते.
मुली एकदम मस्तपैकी आज हेल्प केलेलं आहे मम्मीला. आता तर इकडं नैवेद्य केलेले आहे सुरेखा, इकडं नैवेद्य भासते.
सात
हा, पोरीने करून ठेवल्या असत्या ना पोळ्या.
फक्त पोळ्या राहिल्या लाटायच्या.
ब्लाऊज तर काय शिवलाच नाही, साडी तर काही घातलीच नाही.
साडी घालून स्वयंपाक थोडी करते.
आता मग काय कर.
संध्याकाळी घालायची साडी पावसाळी जायला.
हा का? हो का? हा, मग काय माझं मला जेवायला द्या.
तुम्ही जेवायला वाढून घ्या, मी पोळ्या गरम गरम करून देते सगळ्यांना.
हा,
सगळे घ्या जेवून. साखर कारखाना आहे ना, त्याच्यामुळे ऊस फ्री मध्ये भेटला नाही का.
हम्म. असं चालू आहे.
इकडे सुगडं भरलेलं आहे. सुरेखाची मस्त पोळी फुगलेली आज. वा वा वा, अनेक पोळ्या फुगलेल्या आहे मस्त.
गेली फुगून ती.
तर आता इकडं नैवेद्य पण झालेले आहे करून,
भरायची बाकी पोरींना भरत्या का गं एवढे नाही म्हणजे
तर नैवेद्य भरायचे. चला आता नैवेद्य झालेलं आहे, इकडे पोळ्या पण झालेल्या आहे. सुरेखाने इकडे पण दोन पोळ्या केल्या, एक पोळी केली. मस्त पोळ्या पण फुगतात. इकडं आता मुलींनी सुगडं पण भरून ठेवलेलं आहे.
मुलींना चला घ्या नैवेद्य भरून घ्या.
वा वा वा,
याच्यात भजे कुरडई टाका.
मिक्स करा त्याच्यावर. वा, अनुष्का दीदीने एकदम मस्तपैकी सुगडं बिगडं भरून ठेवलेलं आहे. तर आता इकडं मुली भरतात नैवेद्य.
भजे कुरडई तू पाच घेतो ना तवर तू.
तर तो पाच तरी दे.
हम्म घे घ्या अजून थोडं.
हे बाबाला उशीर होईल बरं का. टाक टाक थोडं थोडं.
आता नैवेद्य झाले आता भरून. तांदूळ पीठ टाकते त्याच्यावरती नैवेद्यावरती. हम्म. तर आता आणलेलं आहे सगळं. तर वावसा व्यवसा सगळं भरून आणलेला आहे. तर अनुदीदी आता ठेवते देवापुढं. हम्म. पोळी खायला या.
पाहुणा म्हणजे नाही आम्हाला.
हो पाहुणं या जेवायला.
नको.
का बरं?
आज तर एकटी चटणी खाती.
हम्म.
हम्म. लय हवा आहे गेस्टची. नवे नवे कपडे नटून थटून ये.
हम्म.
मस्त छान पतंग काढलेला आहे आता तनुनी नानूनी. चला आता शुभ मकर संक्रांती टाका. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं टाका. झालंय ब्लाऊज शिवून,
याला मला मावशीच्या घरी जायचं तिळगुळ द्यायला.
ब्लाऊज शिवून झालाय आत्ताच. आता वाजले साडेपाच पावणे सहा झाले आणि आता वावसायला जायचंय मंदिरात शंकराच्या का.
मग ब्लाऊज म्हणलं होतं का नाही होतं का नाही, पण झाला एकदाचा.
आणि मस्त डिझाईन शिवलेली बाईला पण बघा एकदम छान.
हम्म त्या बाजूने बघ
हम्म, खूप छान डिझाईन शिवलेली एकदम भारी.
कशी आहे मग बॅक साईडनी
पाठीमागून हे बघा आता बॅक साईडची डिझाईन अशी केलेली एकदम छान आहे.
मग. आणि ही डिझाईन कोणाला पाहिजे असेल तर ना अनुष्का फॅशन वरती जाऊन बघा, त्याच्यावर मी अपलोड करणार आहे व्हिडिओ.
हो ना. का मेकअप सहा वाजले, वावसायला जायचं का नाही?
जायचंय ना. मेकअप काय आहे, साधाच मेकअप आहे आपला.
वावसाय पटापट वावसा
झाला चला झालं चला.
झालं का?
हम्म.
तर आता इकडं सूर्यकाचा देवाला वावसू राहिले.
आणि इथं रांगोळी काढशील थोडी. झाला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बरोबर
आणि ते सांडू नका आणि माझ्याशी भांडू नका. जर तनू तिळगुळ घे, गोड गोड बोल.
तीळ घे तिळकुंडी, तीळ घे तिळकुंडी त्याने
जर जर तिळगुळ घे, गोड गोड बोलायचंय आज.
दाद्या तीळ घे तिळकुंडी.
आजच्या दिवस तरी गोड गोड बोला. आज किती तिळगुळ खाली वाटीभर संपवले वाटत.
जास्त खाल्लं. मी एवढं.
तर फ्रेंड्स आता सुट्टी झाली आणि आता चाललोय सुरेखाला जायचंय मंदिरामध्ये ओवसायला.
आज सुट्टी. हा
तर आता आलोय त्यांना मंदिरामध्ये घेऊन.
उशीर झालाय जरा.
हा तर चला आता चाललोय मंदिरामध्ये.
चला पोहोचून घेऊ आधी देवाला.
तर इथे आमच्या घराजवळच अमृतेश्वरचं मंदिर आहे, तिथे मी ओवासण्यासाठी आले होते. मुलींना पण म्हटलं होतं चला, पण त्या काय आल्या नाही. त्या म्हटल्या की आम्ही घरीच थांबतो, म्हणून मग मी आणि यश आणि त्याचे पप्पा आम्ही तिघेजण आलो आणि इकडे दर्शन वगैरे घेतलं मी. इथं बायकांना पण ओवासलं आणि वाण पण दिले. तर इथे मी गणपतीच्या मंदिरात आलेले आहे आणि इथं खूप छान रांगोळी पण काढली आहे.
हरी मोकळे माना, हरी मोकळे माना,
आणि आता आम्ही चाललेलो आहे एक्सपोला. मंदिरात जाऊन आले वौसून. आज संक्रांती, त्यामुळे मंदिरात गेलते वौसायला. तर आधी आम्ही दोघं जण चाललो, यश आणि मी. ह्या दोघींना नंतर घ्यायला येणार तिचे पप्पा, कारण टू व्हीलरवर एवढी सीटं काही जात नाही. आणि मुलांचं चाललंय एक्सपो बघायला चल, एक्सपो बघायला चल. तर आता निघतो आम्ही आता.
थोडं.
तर आता आम्ही जे एक्सपो बघायला पण आलो होतो, संगमनेरला एक्सपो लागतो प्रत्येक वर्षी, तर एक्सपो बघायला आलो. आणि इथं सगळ्या प्रकारचे स्टॉल लागतात, आपल्याला जे सामान पाहिजे ते इथे मिळून जातं. तर खूप छान छान ज्वेलरी वगैरे होती, मसाले, लोणचे, पापड, सगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल लागलेले होते. तर मुलांचं दोन तीन दिवसापासून चालू होतं की चला एक्सपो बघायला, एक्सपो बघायला चला. त्यामुळे म्हटलं चला आज यांना घेऊनच जाऊ. वेळ पण आहे, स्वयंपाक वगैरे पण बनवलेला होता, सकाळी पुरणपोळ्या वगैरे बनवून ठेवल्या होत्या, त्यामुळे म्हटलं चला आता फिरूनच येऊ. तर इथे चेन वगैरे बघत होतो आम्ही, मुलींना चेन घ्यायच्या होत्या तनूला आणि अनुला दोघींसाठी. तर इकडे मसाले, लोणचे, पापड पण होते आणि इकडे खाऊची गल्ली सेपरेट होती, तर इथे खाऊची गल्ली पण होती आणि खूप जास्त असं म्हणजे खायचे पदार्थ पण होते, पण जास्त काही खाल्लं नाही कारण घरी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला होता. पण मुलांना आपले त्यांनी पण घेतले होते.
तर आता इथे एक्सपो बघून झालेला आहे. पाळणे वगैरे पण होते, पण आम्ही काही पाळण्यात बसलो नाही, कारण सगळे म्हटले आम्हाला नाही बसायचं पाळण्यात मला. तर व्हिडिओ आपण इथे एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.